दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शेतकऱ्यांच्या हितासाठी कायम कटिबद्ध असलेल्या महायुती सरकारने आणखी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. आता दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सरकारने दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान जाहीर केले आहे, ज्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता योग्य दर मिळणार आहे. हे अनुदान एक ऑक्टोबर पासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर किमान अठ्ठावीस रुपये दर देणे डेअरी संचालकांना बंधनकारक असणार आहे. त्यात सात रुपये अनुदान मिळून शेतकऱ्यांना आता किमान पस्तीस रुपये प्रति लिटर दर मिळेल. याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्यातील एकोणावीस जिल्ह्यांमध्ये दुग्ध विकास प्रकल्प दोन राबवला जात असून यामध्ये शेतकऱ्यांना दुभत्या जनावरांचे वाटप, पशुखाद्य आणि चारा निर्मितीसाठी सहाय्य व प्रशिक्षण दिले जाणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मोठी मदत होणार आहे आणि राज्यातील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ मिळणार आहे. दक्ष न्यूज, Nashik.